मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या YouTube चॅनलवरती. म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेलला पाहिला असेल की आजचा टोटल कोणत्या विषयावरती भावानं घेऊन आलो आहे. तर आज आपण केले आहे भावानं एक खतरनाक अशी Marathi Lagn Patrika design, जी की भावानं एकदम फोटोशॉपमध्ये क्रिएट करतात. बरेच जणांनी तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला भावानो तुम्ही पोस्ट किंवा कम्युनिटी वगैरे काहीतरी कुठेतरी डिझाईन अशा पाहिल्या असतील. त्याच डिझाईनमध्ये आपण खतरनाक अशी केलेली आपण पिक्सल लॅबमध्ये फुल टू HD क्वालिटीमध्ये डिझाईन आहे भावानो. काय करायचे तुम्हाला 3 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड टाकून फाईल अनजिप करून घ्यायचे आणि जी PLP file असणार आहे ती तुम्ही पिक्सल लॅबला एडिट करू शकता. ओके, आजचा व्हिडिओ पूर्ण PLP file तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे मराठी लग्नपत्रिकेवरती. ओके, चला सुरू करूया आजच्या टोटलला. ते काय असणार आहे भावांनो, तुम्हाला साईज पहिले दाखवून देतो. साईजसाठी तुम्हाला माहीत असेल कुठे साईज असते आपली. ओके, नसेल माहीत तर तुम्ही बघू शकता या क्लिपवरती जायचं आहे. क्लिपवरती इथे बघू शकता 3000 विड्थ म्हणजे जी की आपली आडवी, जसं मोबाईल भावना असतो तुम्हाला माहीत असेल. ओके, 3000 विड्थ ठेवलेली आणि हाईट ठेवलेली आहे 2000 पिक्सल. ओके, लँडस्केपमध्ये डिझाईन आपण केलेली आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे सांगतोय आता भावना तुम्हाला सर्व लेअरबद्दल. ओके, आपण काय काय लेअर यूज केलेले आहेत. तर लेअरमध्ये यूज केलेले भावना बॅकग्राऊंडला पण ब्लॅक कलर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, जो की ब्लॅक कलर दिलेला आहे. ओके, तो आहे तसाच ठेवायचा, डिफॉल्ट आहे भावना ब्लॅक कलर, तुम्ही कोणता पण कलर देऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. ओके, तर भावना त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय केलेलं आपण एक खतरनाक असं काय घेतलेलं आहे, एक जे की मिल्क म्हणजे जसं की तुम्हाला सांगू आता एकदम खतरनाक, जसं लाटांच्या वगैरे जे काही पाळणं वगैरे असतात. ओके, पाण्याचे लाटे वगैरे तुम्हाला दिसत असतील, त्याच क्रिएटिव्हिटीमध्ये आपण काय केलेलं आहे पूर्ण HD क्वालिटीमध्ये ते सर्व एक बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे ऑपेसिटी कमी केलेली आहे. त्याची ऑपेसिटी जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला दाखवून देतो मी आता ऑपेसिटी काय असणार आहे त्याची. इथे बघू शकता पूर्ण ऑपेसिटी केली तर बघू शकता काय होते भावांनो. ओके, म्हणून आपण काय करणार आहे, आहे तसंच ठेवणार आहे. तुम्हाला सर्व जसं दिलेलं आहे तसेच ओपन करायचे, कोणताच अडचण येणार नाही आहे, फक्त जर व्हिडिओ पूर्ण पाहिले तर. ओके, बॅकग्राऊंड सांगून दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे येतो, पुढे आल्यानंतर इथे बघू शकता त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे फ्लॅग, जे फ्लॅग असणार आहे ते आपण इथे ॲडिट केलेलं आहे. ओके, इथे बघू शकता. ओके, सेम आहे भावांनो, हा फ्लॅग तुम्हाला आता कसा तरी दिसत असेल. ओके, जेव्हा पूर्ण डिझाईन होईल तेव्हा तुम्हाला एकदम ॲक्युरेट पूर्ण डिझाईन कन्सेप्टमध्ये तुम्हाला दिसून येईल. ओके, त्यासाठी काय करायचं आहे, जास्त व्हिडिओला आपल्याला मोठा करायचा नाही आहे भावांनो, लक्षात ठेवा. ओके, म्हणून पटापट तुम्हाला सर्व मी काय जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सर्व सांगून देणार आहे. ओके, एकदम क्रिएटिव्हिटी डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तुमच्यासाठी भावांनो मी नवनवीन डिझाईन घेऊन येत असतो. ओके, त्याच्यानंतर भावांनो तिसऱ्या लेअरमध्ये तुम्हाला मी सर्व काय केलेलं आहे, कारण की आपला जो पिक्सल लॅब आहे भावांनो तुम्हाला माहीत असेल पूर्ण लेअरवरती काम करत असतो. ओके, एक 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 आपण सर्व जे लेअर आहे ते इथे एडिट करत असतो. ओके, पहिला पासवर्ड आहे भावांनो 99. ओके, हे काय असणार आहे इथे बघू शकता, हे तुम्हाला दिसत शेप, हा जो शेप आहे भावांनो त्याला काय केलेला आहे आपण खतरनाकसा डिझाईन केलेला आहे. तुम्हाला जर शेप पाहिजे असेल तुम्हाला या पिक्सल लॅबमधनं डायरेक्ट PNGमध्ये सेव्ह करून ठेवा, तुम्हाला शेप भेटून जाईल. ओके, नाहीतर मग तुम्ही काय करा डायरेक्ट तुम्ही डिझाईन करू शकता. मी याला काय केलेलं आहे बॉर्डर दिलेला आहे, बॉर्डर देऊन प्लस काय केलेलं आहे मी शॅडो पण ब्लॅक कलरचे दिलेले आहे भावांनो. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता ही झाली 3 नंबरची लेअर.
पिक्सल लॅबमध्ये आपण लेअरवरती काम करत असतो, तुम्हाला माहिती असेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काय असतो, लेअरवरतीच काम करत असतो, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे आपण काय केलेलं आहे, एक मोराची PNG घेतलेली आहे. हे पण मोर मी तुम्हाला काय केलेले आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये एडिटेबल दिलेले आहेत. असं नाही की भावांनो पूर्ण लॉक करून दिलेले आहेत. ओके, सर्व एडिटेबल आहे, तुम्ही त्याची PNGs करून तुम्ही कुठेही वापरू शकता. ओके, असे तुम्हाला मी डिझाईन घेऊन येत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता जे आपण ही डिझाईन लक्षात ठेवा, आपण सॅम्पलसाठी बनवलेली आहे भावांनो, असं नाही की आपल्याला ऑर्डर आली आहे. तुम्हाला माहीत असेल माझी परिस्थिती काय चालू आहे. ओके, त्या कारणाने आपले जे व्ह्यूज डाऊन होत चाललेले आहेत भावांनो, त्या कारणाने व्हिडिओ आपण बनवतोय तुमच्यासाठी. ओके, तुम्हाला म्हणून ऑर्डर येत असतील किंवा मलाही ऑर्डर येत असतात, त्यासाठी मी काय करत असतो, मी डिझाईन सॅम्पलसाठी बनवून ठेवत असतो, लक्षात ठेवा. ओके, तुम्ही पण काय करायचे, हे जे मी सॅम्पलसाठी डिझाईन घेतोय ती तुम्ही डायरेक्ट तुमच्या पिक्सल लॅबला ॲड करून टाका. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता असे क्रिएटिव्हिटीसाठी हे काय केलेलं आपण एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे. बॅकग्राऊंडवरती भावना जे क्रॉप करून आपण त्यांचा इमेज घेतलेला आहे. ओके, इमेज घेतल्याच्या नंतर ही आपण एक PNG add करून बनवलेली आहे. दिसत असेल तुम्हाला जे की विंडो, जे की घराची आपली जी खिडकी वगैरे जशी असते तुम्हाला माहीत असेल, आता जास्त क्रिएटिव्हिटी चालले डिझाईनमध्ये, त्याच्यावरती आपण हे केलेले आहे. ओके, तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती. ओके, दुसरा पासवर्ड आहे भावांनो 42. ओके, त्याच्यानंतर पुढे येतोय, पुढे नंतर हे काय असणार आहे, इथे बघू शकता ही एक PNG आपण काय घेतलेली आहे, मंगळसूत्राची PNG घेतलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. त्याला पण आपण काय केलेलं आहे, PNG पाहून एकदम लो क्वालिटीमध्ये, त्याला आपण काय केलेलं आहे, कलर फिल्टर्समध्ये जाऊन थोडंसं ब्राईटनेस वगैरे आपण इथे वाढवलेलं आहे. ओके, कॉन्ट्रॅक्ट्स कमी करून ब्राईटनेस थोडं कॉन्ट्रॅक्ट्स कमी केलेलं आहे. ओके, तुम्ही पण आहे तसेच डिझाईन ठेवू नका भावांनो, थोडं चेंजेस वगैरे करत चालायचं भावांनो, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता परत आता ती आपण जे इमेज वगैरे लावलेली आहे त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, मोराची PNG आपण इथे ॲड केलेली आहे. ओके, सर्व तुम्हाला एवढं समजावून सांगते भावांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीच गरज लागणार नाही आहे. फक्त काय करायचे, तुम्हाला जर डिझाईन बनवायचे असेल तुम्ही काय करा, आपले सॅम्पल घेत चला. ओके, इंस्टाग्रामला किंवा भावांनो पिंटरेस्ट, तुम्हाला सांगून देतो भावांनो, पिंटरेस्ट नावाचं एक ॲप्लिकेशन आहे भावांनो, साईट पण आहे, तिथे तुम्हाला सर्व डिझाईन व तुम्हाला बॅनर वगैरे बॅकग्राऊंड वगैरे सर्व भेटून जातील. प्लस तिथे तुम्हाला HD क्वालिटीमध्ये डिझाईन पण भेटून जातील, कशा बनवलेल्या आहेत, सॅम्पलसाठी तुम्ही डिझाईन घेऊ शकता. ओके, आता एवढं सर्व आपण जे काय मटेरियल ॲड करायचं आहे सर्व इथे ॲड करून झालेलं आहे. सस्ने निमंत्रण वगैरे जे जे काय ॲड करायचे सर्व ॲड केलेले आहे. आता आपण सुरुवात करणार आहोत टेक्स्टला. टेक्स्टला सुरुवात करण्यासाठी मी काय करतो भावांनो, इथे झूम करून ठेवतो आहे. नको झूम करायची गरज नाही आहे, कारण की तुम्हाला ऑलरेडी सेट झालेलं आहे. ओके, फक्त व्हिडिओ पूर्ण बघत चला, त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला समजावून सांगतोय कशी डिझाईन करायची, कसे कन्सेप्ट सुचवायचे. ओके, त्याच्यानंतर ही नाव वगैरे सर्व बघू शकता, सर्व मराठीमध्ये जर भावांनो हे जे जे तुम्हाला दिसत असेल मोठेवाले नाव, तुम्हाला ना म्हणजे जसं की जे सागर आणि साक्षी जे नाव लिहिलेलं आहे भावांनो, ते इन्फिनिटी फॉन्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, तुमच्याजवळ जर कोणते पण डीजी फॉन्ट असतील ते तुम्ही ते एडिट करू शकता, कोणतीच गरज येणार नाही, फक्त जर व्हिडिओ पूर्ण पाहिले. त्याला आपण काय केलेलं आहे तुम्हाला दाखवून देतो. सिम्पली त्या फॉन्टवरती क्लिक करतोय आणि त्याला आपण कोणते कोणते जे काय म्हणजे इफेक्ट वगैरे जे काही मारलेले असतील तुमच्या भाषेमध्ये ते मी सर्व तुम्हाला सांगून देतो आहे. फॉन्टमध्ये बघू शकता इन्फिनिटी नावाचा फॉन्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, इन्फिनिटी नावाचा फॉन्ट आपण याला मारलेला आहे. त्याच्यामध्ये प्लस त्याला काय केलेलं आहे, स्ट्रोक आपण काय केलेलं आहे व्हाईटमध्ये दिलेलं आहे. इथे बघू शकता इनेबल आहे, लक्षात ठेवा. ओके, स्ट्रोकची विड्थ ठेवलेली आहे 3 आणि कलर दिलेला आहे व्हाईट. ओके, इथे कॅन्सल करतो आहे. प्लस शॅडो आपण काय केलेलं आहे, शॅडो ऑपॅसिटी 15 ठेवून ब्लर रेडियस 1 ठेवलेला आहे आणि थोडीशी ॲडजस्ट केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे येतो आहे सर्व मग गणपती बाप्पांचे PNG वगैरे जे काय असणार आहे ते सर्व आपण इथे ॲडिट करणार आहे. ओके, इथे बघू शकता खाली काय असणार आहे भावना, जे काय त्यांचे गुरुवार दिनांक 2/5/2024 रोजी दुपारी 12 वाजून ते जे काय असेल ते आपण सॅम्पलसाठी इथे डिझाईन केलेलं आहे. ओके, लक्षात ठेवा. सर्व ॲडिटेबल मी तुम्हाला इथे सस्ने निमंत्रण वगैरे जे काय आहे ते सर्व इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. चिरंजीव चिसवका व ठीक आहे, आपला जो लोगो आहे भाऊ तो पण सर्व ॲडिटेबल आहे. ओके, पूर्ण डिझाईन तुमच्यासमोर मी क्रिएटिव्हिटीमध्ये करून दाखवलेली आहे, पूर्ण समजावून सांगितलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये भावनो. 3 स्टेपमध्ये 5 व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघत चला भावनो. काय काय जण आहेत ते भावनो व्हिडिओ आम्ही 7 मिनिटाचा व्हिडिओ बनवतो, पण ते काय काय जण भावनो व्हिडिओ स्किप करून 2 मिनिटाचाच व्हिडिओ बघत जातात. त्यांच्यासाठी भावनो ही व्हिडिओ नाही आहे, लक्षात ठेवा. ज्यांना खरंच क्रिएटिव्हिटीसाठी डिझाईन पाहिजे ते आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. ओके, व आपल्या डिझाईनला लाईक करून टाका, आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका व आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करून ठेवा ज्यांनी केले नसेल. जे नवीन युजर असतील त्यांच्यासाठी पण ही भावनो आजची ही गोष्ट आहे भावनो, लक्षात ठेवा. पूर्ण एडिटेबल असे मी तुम्हाला एकदम क्रिएटिव्हिटीमध्ये फोटोशॉपसारखी भावनो डिझाईन मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड करत असतो, लक्षात ठेवा. तर भावनो तिसरा पासवर्ड आहे भावनो 50 50. भावनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व मी A to Z Marathi Lagn Patrika क्रिएटिव्हिटीमध्ये कशी बनवायची सर्व समजावून सांगितले आहे. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.